अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथील विश्र्वशांती बौद्ध विहारामध्ये बौद्ध पौर्णिमेनिमित्त खीर वाटप कार्यक्रमाची सुरुवात तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण व दीप प्रज्वलन करून बौद्ध वंदना घेण्यात आली. बुद्ध जयंती किंवा बुद्ध पौर्णिमा हा बौद्ध धर्मियांचा सर्वात महत्त्वाचा सण व उत्सव आहे. हा सण जगभरात, विशेषतः भारतात वैशाख पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी तथागत गौतम बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती व महापरिनिर्वाण या तीनही घटना एकच दिवशी झाल्या आहे. तथागत गौतम बुद्ध हे बौद्ध धर्माचे संस्थापक होते. ते एका शाही कुटुंबात जन्मले, पण त्यांनी सांसारिक जीवनाचा त्याग करून ज्ञानप्राप्तीसाठी तपश्चर्या केली. त्यांनी दुःख आणि दुःखाच्या कारणांचा शोध लावला आणि अष्टांग मार्ग या शिकवणीद्वारे दुःखातून मुक्तीचा मार्ग दाखवला. गौतम बुद्धाचा जन्म लुंबिनी येथे सध्याच्या नेपाळमध्ये एका राजघराण्यात झाला. त्यांचे वडील राजा शुद्धोधन आणि आई राणी माया होती. ज्ञानप्राप्ती त्यांनी बोधगया येथे प्राप्त केली आणि बुद्ध जागृत म्हणून ओळखले गेले. त्यांनी बौद्ध धर्माची स्थापना केली, जो जगातील सर्वात मोठ्या धार्मिक परंपरांपैकी एक आहे. त्यांनी दुःख, दुःखाची कारणे, दुःखाची निवृत्ती आणि दुःखातून मुक्तीचा मार्ग यावर आधारित शिकवण दिली. या मार्गात सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाणी, सम्यक कर्म, सम्यक आजीव, सम्यक प्रयत्न, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी यांचा समावेश आहे, ज्यामुळे व्यक्तीला दुःखातून मुक्ती मिळू शकते. गौतम बुद्धांनी जगभरातील लोकांना समता, करुणा आणि शांतीचा मार्ग दाखवला. या कार्यक्रमाला उपस्थित म्हणून यशोधरा महिला मंडळ, मोरे मित्र मंडळ व सर्व बौद्ध बांधव उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.